हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे ग्रॅनी स्क्वेअरचीच पण ग्रॅनी स्क्वेअरमध्ये हार्ट असणारं असं स्पेशल ग्रॅनी स्क्वेअर केलं आहे. माझ्या एका सबस्क्रायबरचीच खूप रिक्वेस्ट होती की हार्टवाला ग्रॅनी स्क्वेअर शिकवा म्हणून. तर मग नुसतं ग्रॅनी स्क्वेअर शिकवण्याऐवजी म्हटलं Purse च करू त्याची, म्हणून मी ही Purse केली आहे. नेहमीप्रमाणे याला लॉकिंग सिस्टीम केली आहे आपण ही पन्नास चेनची, आणि ती यात तुम्ही कॉय काही छोट्या मोठ्या गोष्टी ठेवून, अर्थात आपण आता coin bag म्हणतो त्याला, पण आजकाल तर कॉईनमध्ये काहीच येत नाही, पण दहा आणि वीसचेही कॉईन असतात म्हणा. तर अशी छान तुम्ही coin bag म्हणून वापरू शकता किंवा किचनसाठी सुद्धा तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तर किचनमध्येही तुम्ही याला किचन म्हणून सुद्धा वापरू शकता असं. तर खूप सुंदर अशी हार्टची किचन कोणालाही खूप आवडेल द्यायला, अगदी तुम्ही जेंट्सलाही देऊ शकता जर कलर्स छान घेतले वेगळे तर. तर मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला ही करायला. आणि माहिती आहे फक्त अकरा ग्रॅम लोकरीत झाली आहे. आता अकरा ग्रॅम लोकरीत तर आज काहीच होत नाही खरं तर, पण हे आपली झालेली अकरा ग्रॅम लोकरीत. आणि याची रुंदी बघाल तर साडेतीन इंचाच्या एक सूतवरच आहे, लांबी रुंदी सारखीच आहे कारण स्क्वेअर आहे तो. तसं अशी साडेतीन इंचाची Purse आणि छान अकरा ग्रॅममध्ये, आणि Purse किंवा keychain दोन्ही उपयोग करता येईल अशी. मला जर अशी मोठी करायची असेल याहून तर तेही तुम्ही करू शकता अगदी आरामात. हे जे शेल आहेत कोपऱ्यात, दोन डबल क्रोशे दोन चेन दोन डबल क्रोशेचे केलेले, तर या दोन चेनच्या गॅपमध्ये पुन्हा नवीन शेल करायचा आणि प्रत्येक डबल क्रोशेवर एक एक डबल क्रोशे करायचा. प्रत्येक वेळेस चार चारनी डबल क्रोशेची संख्या वाढत जाईल. जसं इथे आता नऊ होते तर आता तेरा होतील त्याच्या पुढे. तर असं प्रत्येक वेळेस डबल क्रोशेची संख्या वाढत जाते आणि तुम्ही जेवढा मोठा करायचा तेवढा मोठा मोठी बॅगही करू शकता. किंवा असे दोन करून अशी आडवी मोठी थोडी दोन करून आडवी तुम्ही मोबाईल बॅग म्हणूनही करू शकता, किंवा एक राऊंड आणखीन करून एकावर एक दोन ठेवून अशी उभी मोबाईल बॅगसुद्धा करू शकता. आडवी असेल तर ती पर्ससारखी उपयोगात येईल. तर असे खूप वेगवेगळे प्रकार तुम्ही करू शकता. एखाद्या दुपट्या म्हणजे बेबी ब्लँकेट करायचं असेल तर त्यातही असे तुकडे चौकोन चौकोन जाऊ जोडून करू शकता तुम्ही. तर अशा खूप आयडियाज आहे, तुम्ही याचे वेगवेगळे उपयोग करा. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. आवडलं असेल तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आपण पटकन पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. या छोट्याशा किचनसाठी किंवा Purse करू शकतो आपण त्याची. हे दोन रंग घेतले आपण, दोन्ही वर्धमानची मिलेनियमच आहे. थ्री पॉईंट फाईव्हची हुक क्रोशे हुक घेतली आहे. सुरुवात करू आपण गुलाबी रंगाने हार्ट करणार आहे. तर मॅजिक लूपमध्ये बारा डबल क्रोशे करायचे आपल्याला. तर मी एक मॅजिक लूपमध्ये टाका काढला, पहिला डबल क्रोशे तीन चेनचा, नंतर अकरा डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, असा दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन तीनाचे दोन, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक.
तीन डबल क्रोशे झाले आणि पहिला तीन चेनचा, असे चार झाले. आणखीन आठ कर. बारा डबल क्रोशे झाले आहेत आपले. मॅजिक लूप बंद करा आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. पहिला डबल क्रोशे तीन चेनचा होता, त्यामुळे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडतोय. हा झाला पहिला राऊंड आपला. आता आपल्याला काय करायचं आहे, हा टाका पहिला सोडला, दुसराही सोडला आणि या तिसऱ्या टाक्यात आठ ट्रिबल करायचे आहे. तर ट्रिबल म्हणून दोन वेढे घेतले सुईवर, हा वर्किंग लूप होता तो टाका आणि दुसरा पुढचा एक, असे दोन सोडले आणि तिसऱ्या टाक्यामध्ये आठ ट्रिबल करायचे. दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, चार टाके आहेत आता सुईवर ट्रिबल असल्यामुळे. दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा, तीन वेळा काढावा लागेल. हा झाला पहिला. असे आठ ट्रिबल करायचे. परत दोन वेढे घेतले, त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक. परत दोन वेढे त्याच टाक्यात, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं. दोरा अटकला तर काढावीच लागते सुई. परत चार टाक्यात, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक. तर असे आठ ट्रिबल करा एकाच टाक्यात. तीन आणि दोन पाच झाले. पुढच्या दोन टाक्यात आता एक एक डबल क्रोशे करा. Double crochet one in next, double crochet one in next. आपण दोन टाके सोडले आणि मग एका टाक्यात हे केलं आठ ट्रिबल, म्हणजे तीन झाले आणि हे चार पाच, म्हणजे हा करेक्ट मधला आला परत टाका. आता बारा टाके केले होते ना आपण. आता या मधल्या टाक्यात काय करणार आहे आपण, एक डबल क्रोशे, एक ट्रिबल, एक चेन, पुन्हा एक ट्रिबल, एक डबल क्रोशे. हा पहिला डबल क्रोशे झाला. ट्रिबल आता त्याच टाक्यात दोन वेढ्यांचा खांब, एक चेन आणि परत त्याच टाक्यात आता दोन वेढ्यांचा खांब आणि त्याच टाक्यात एक डबल क्रोशे. आपण जे हार्ट केलं होतं ना, हार्ट किचन केली आपण वगैरे, त्याही याच्यात करता येतं, पण ते थोडं त्याच्यापेक्षा मला हे सोपं वाटलं म्हणून मी हार्टच इथलं वेगळं केलं आपलं. आता जसं या बाजूनी केलं तसंच त्या बाजूनी करायचं. म्हणजे दोन डबल क्रोशे केले होते आणि मग आठ triple, double crochet one, double crochet two, दोन टाक्यात डबल क्रोशे आणि या पुढच्याच टाक्यात आता आठ ट्रिबल, मग दोन वेढ्यांचे आठ खांब, triple eight in the next stitch, one हे ट्रिबल खूप असे मोठे नका घेऊ, मोठा कसा घ्यायचा, डबल क्रोशे टाका. हे मागे मी तुम्हाला एकदा सांगितलं आहे की असा हा टाका यात घातल्यावर खूप असं लांब काढायचं नाही, तिथल्या तिथे जर केलं तर त्याचा आकार हार्टचा आणखीन छान येतो. असं काही काही ट्रिक असतात, म्हणजे ती म्हणायला ट्रिबलच असतं पण छोटे करायचे म्हणजे शक्य तितके. किती ट्रिबल झाले आपले, तीन आणि दोन पाच. आता आपल्याला हा एक टाका दबल्यासारखा आहे बरं, तो आहे ना हा, हे दोन सोडायचे आणि पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच करा, म्हणजे आपलं हे हार्टचा शेप पूर्ण झाला. आता याचं फक्त आपल्याला ग्रॅनी स्क्वेअरमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. तर इथे मी गाठ मारून दोरा कापून घेते. बघा असा आपला छान हार्टचा आकार झालेला आहे. आता आपण काय करणार, हे जे आठ ट्रिबल केले आहेत ना आपण, त्यातल्या चौथ्या ट्रिबलमध्ये हा हिरवा दोरा जोडून घेऊ. हा पहिला बारीक आहे तो भाग कापून टाकते मी. स्लिप not केली आणि जे आठ ट्रिबल केले आहेत पहा आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, त्यापैकी चौथ्या ह्याच्यात एक दोन तीन चार, तर या चौथ्या टाक्यात आपण आपला हिरवा दोरा जोडून घेतला स्लिप not करून. आता या टाक्यात आपल्याला एक शेल करायचा आहे कॉर्नर ग्रॅनी स्क्वेअरचा, आणि तो कसा करणार आपण, तर दोन डबल क्रोशे दोन चेन दोन डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे अर्थातच तीन चेनचा, त्याच टाक्यात दुसरा डबल क्रोशे दोन चेन आणि त्याच टाक्यात पुन्हा दोन डबल क्रोशे. हा आपला एक कॉर्नर झाला जो आपल्याला ग्रॅनी स्क्वेअर करायचा आहे, म्हणजे आता याचं चौकोनात रूपांतर करायचं आहे ना आपल्याला, तर त्याचा हा एक कॉर्नर झाला. आता आपल्याला या पुढच्या टाक्यामध्ये एक हाफ डबल क्रोशे करायचा आहे. दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीनाचा एक केला डायरेक्ट हाफ डबल क्रोशे. त्याच्या पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात पुन्हा हाफ डबल क्रोशे, तीनाचा एक डायरेक्टली, मग डबल क्रोशे. हे लक्षात ठेवायचं, लिहून घ्या तुम्ही आधी, कारण खूप वेगवेगळे टाके यात. आणि त्याच्या पुढच्या टाक्यात ट्रिबल. काय केलं पहा, शेल केल्यावर तो दोन डबल क्रोशे, दोन चेन, दोन double crochet, shell at corner of this square, मग एक half double crochet, single crochet, पुन्हा half double crochet, double crochet आणि ट्रिबल, एवढे पाच टाके केले आपण त्याच्यानंतर. आता पुढच्या टाक्यात आपल्याला परत कॉर्नर करायचा आहे, पण याची गंमत काय आहे हार्टचा स्क्वेअर करण्याची, की चारही कॉर्नर याचे सारखे नसतात. नाही तर जनरली कोणत्याही ग्रॅनी स्क्वेअरमध्ये आपले चारही कॉर्नर सारखेच असतात ना, पण यात नाही आहे. त्यामुळे पुढच्या टाक्याचा कॉर्नर वेगळा करायचा आहे आपल्याला. दोन ट्रिबल, दोन चेन, दोन ट्रिबल असा करायचा आहे. Treble two, chain two, treble two, different type of corner, second corner, दोन चेन आणि पुन्हा त्याच टाक्यामध्ये दोन ट्रिबल.
एक आणि त्याच टाक्यात हा दुसरा ट्रिपल. बघा हा ट्रिपल, हा कॉर्नर कसा केला होता, दोन डबल क्रोशे दोन चेन दोन डबल क्रोशे. हा कसा केला, दोन ट्रिपल दोन चेन दोन ट्रिपल. आता पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे केला, त्याच्या पुढच्या टाक्यात हाफ डबल क्रोशे, एकदम तीनाचा एक. आता याच्या पुढे ही एक चेनची गॅप आली आहे, तुम्हाला आठवतं ना, एक मध्ये काय केलं होतं आपण, सिंग डबल क्रोशे ट्रिपल एक चेन ट्रिपल डबल क्रोशे, तर त्या एक चेनच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे. आणि मग जसं इकडे केलं आहे तसंच इकडचा भाग करायचा. सिंगल क्रोशेच्या आधी आपण हाफ डबल क्रोशे केला होता, तर पुढच्या टाक्यात हाफ डबल क्रोशे, त्याच्या पुढच्या टाक्यात double crochet, half double crochet double crochet हा सिंगल क्रोशे. आता याच्या पुढच्या टाक्यात असाच कॉर्नर, म्हणजे triple two chain two triple two triple two, हा झाला एक ट्रिपल, त्याच टाक्यात दुसरा ट्रिपल, दोन चेन आणि त्याच टाक्यात आणखीन दोन ट्रिपल. हा झाला तिसरा corner, triple one triple two. हे दोन कॉर्नर ट्रिपलवाले झाले आणि इकडचे दोन कॉर्नर डबल क्रोशेवाले करतोय. मध्ये पाच टाके आहेत, ते वेगवेगळे आहे प्रत्येक ठिकाणी, इकडचे पाच वेगळे, इकडचे पाच वेगळे. आता इथे काय करायचं आहे, पुढच्या टाक्यात परत एक ट्रिपल, नंतर एक डबल क्रोशे, मग एक half double crochet, single crochet, पुन्हा एक half double crochet. Half double crochet म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन आणि एकदम तीनाचा एक हाफ डबल क्रोशे केला शेवट, नंतर अजून एक, आणि त्याच्यानंतर इथे डबल क्रोशेवाला कॉर्नर जसा इथे केला होता ना तसा, आणि तोही चौथ्या ह्याच्यात बरोबर आपला चौथा आला की नाही बघून घ्या एकदा हवं तर, एक दोन तीन आणि हा चार, चौथा ट्रिपल आहे, तर त्या चौथ्या ट्रिपलमध्ये दोन डबल क्रोशे, दोन चेन, दोन डबल क्रोशे. हा कॉर्नर डबल क्रोशेचा आहे, double crochet two, chain two, double crochet two.
जसे इकडे दोन्ही वर सारखे आहेत डबल क्रोशेचे, तसे खाली दोन्ही सारखे आहेत कॉर्नर ट्रिबलचे. आता हे वरचं कसे पाच टाके करायचे पहा, ते आणखीन वेगळे आहेत. आता पहिले आपण एक डबल क्रोशे करू, सॉरी हाफ डबल क्रोशे करू. दोऱ्याचा वेढा घेतला, तीनाचा एक केला एकदम हाफ डबल क्रोशे वन. आता पुढच्या दोन टाक्यात डबल क्रोशे एकत्र करायचे, टू डी सी टॉक, म्हणजे incomplete double crochet one, incomplete double crochet two आणि मग दोनाचा एक, टू डी सी टॉक केला. काय केलं, हा डबल क्रोशेचा कॉर्नर झाल्यावर कॉर्नर कसा केला, two D C two chain two D C, then one half double crochet, then two D C tog together. आणि आता आपल्याला मध्ये कॉर्नरला सेंटरला असं सेंटरला ट्रिबल करायचं आहे, दोन वेढ्यांचा खांब सेंटरला. आता तसंच दुसरीकडे सुद्धा, म्हणजे टू डी सी टॉग या दोन टाक्यात आणि मग एक half double crochet, incomplete double crochet one, incomplete double crochet two, two D C tog आणि मग इथे हाफ डबल क्रोशे. आणि शेवटी आता पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने आपण जोडतोय. हा आपला पहिला राऊंड चौकोनाचा पूर्ण झाला. म्हणजे आपण हार्ट आकार होता हार्टचा, त्याचा आपण कसा आकार केला, चौकोनी असा. आता हा चौकोन अजून डेव्हलप करायचा आहे. त्याच्या आधी एक चेक करायचं की प्रत्येक शेलच्या मध्ये सारख्या नंबरचे टाके पाहिजे. जसे इथे पाच आहे तर प्रत्येक ठिकाणी पाचच पाहिजे. इथे सुद्धा शेलच्या मध्ये एक दोन तीन चार पाच आहे, इथे सुद्धा पाच असले पाहिजे. पाच आहे बरोबर. तर हे चेक करून घ्यायचं एकदा. आणि मग आता शेवटचा राऊंड अगदी साधा आहे नेहमीसारखा. पहिले स्लिप स्टिच करून आपण या दोन चेनच्या स्पेसमध्ये घेऊ. स्लिप स्टिचने आपण <clears throat> chain to स्पेसमध्ये घेतलं. आता इथे नेहमीसारखा ग्रॅनी स्क्वेअर करायचा आहे, म्हणजे two D C tog chain two, two D C tog हा कॉर्नर आपला, चारही कॉर्नर सारखे, दोन डबल क्रोशे दोन चेन आणि परत त्यात दोन double crochet, double crochet two chain two double crochet two in chain two space of the first round, first green round. आता ह्या मधले जेवढे टाके आहेत हे पाचमध्ये होते आणि दोन इकडे आणि दोन इकडे, म्हणजे सात पाच आणि चार नऊ टाके आहेत. तर या नऊही टाक्यात एक एक double crochet, double crochet one in nine stitches, one two three. म्हणून मी तुम्हाला जे म्हटलं होतं की पाच पाच टाके आहेत की नाही बरोबर पहा, म्हणजे कॉर्नर सोडून पाच पाच टाके असायला पाहिजे. म्हणजे इकडे शेवटच्या राऊंडमध्ये नऊ नऊ टाके येतात बरोबर. ही लोकर फारच खराब आहे बरं.
Double crochet one in nine stitches till chain one space, chain two space sorry. Corner जरी वेगवेगळे असले डबल क्रोशेचे, इथे डबल क्रोशेचे इकडे ट्रिपलचे आहे, तरी चेन टू स्पेस मात्र सारखीच आहे दोन्ही याच्यात. आता या चेन टू स्पेसमध्ये दोन डबल क्रोशे, दोन चेन, दोन डबल क्रोशे, नेहमीचा आपला जो कॉर्नर असतो तो. Double crochet two, chain two, double crochet two in the chain two space of previous round. बस असे चारही साईड करा. इकडे परत नऊ टाके आहे, नऊही टाक्यात एक एक हा पहिला असा दबल्यासारखा असतो बरं, तो घ्यायचा आठवणीने. Double crochet one in nine stitches, shell in chain two space at corner, repeat this four times. असे चारही बाजू पूर्ण करा. हा ग्रॅनी स्क्वेअर पूर्ण झाला आपला आणि आपण पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून देऊ, पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे या तिसऱ्या चेनशी. दोरा कापून घ्या, दोरे हाईड करा आणि असेच असाच आणखीन एक ग्रॅनी स्क्वेअर करून घ्या दुसरा, कारण आपण या ग्रॅनी स्क्वेअरची Purse करतोय. हा आपला एक ग्रॅनी स्क्वेअर एक तयार झाला. आता दुसरा असाच करा आणि फक्त त्याचा दोरा कापू नका, त्याचा दोरा का उपयोग करून आपण या तीन बाजू शिवणार आहे. या Purse मध्ये मात्र हे ठरलेलं असतं कोणती ओपन ठेवायची, अदरवाईज सिमेट्रिकल असलं तर आपण कुठलीही एक बाजू ओपन ठेवतो, पण यात तसं नाही, ही वरचीच बाजू ओपन ठेवायची आपल्याला, या तीन बाजू शिवायच्या आहे. फक्त इथे जेव्हा कराल ते खूप लक्षात एक ठेवायचं की हे डबल क्रोशे सॉरी डबल क्रोशेने हे जे बारा टाके असतात सुरुवातीला, त्यातला एक वर जातो एक खाली, हा कॉर्नरचा खालचा म्हणजे दहा उरले तर बरोबर पाचचा हिशोब इकडे लागला पाहिजे आणि पाचचा हिशोब इकडे लागला पाहिजे, म्हणजे त्याचा आकार चुकत नाही. हे आपले दोन्ही हार्ट्स तयार आहे आणि आपण आता हे दोन स्लिप स्टिच करून मी दोन चेनच्या स्पेसमध्ये घेतलं आहे. आता सर <coughs> सरळवर सरळ बाजू ठेवा आणि हार्टचे वरचे सारखे आले पाहिजे वरचा भाग, आणि इथून आता या तीन बाजू आपल्याला शिवायच्या आहे. तर टाका मोठा करते मी, इकडे काढून घेते आधी या दोन चेनच्या स्पेसमध्ये, एक चेन करून घट्ट करा हा टाका. आता फक्त तुम्ही तुमच्या पद्धतीने शिवा, म्हणजे एक तर तुम्हाला दोन वेळची बॉर्डर हवी असेल तर, नाही तर पूर्ण टाका घ्या सरळ, की हा पहिला डबल क्रोशेचा पूर्ण टाका घेतला, हाही इकडच्या डबल क्रोशेचा पूर्ण टाका घेतला आणि सिंगल क्रोशे केला. परत तसंच पुढचा डबल क्रोशेचा पूर्ण टाका घेऊन आणि मी तुम्हाला मागच्या Purse च्या वेळेस दाखवला की पूर्ण टाका नाही घेतला आणि नुसता बाहेरचा बाहेरचा घेतला किंवा तर बरोबर आतल्याच्या दोन रेघा अशा दिसतात खाली, तर तेव्हा आपण तसं केलं होतं. तर आता पूर्ण टाका घेऊन करू. तर असं आपल्याला चारही बाजूला शिवून घ्यायचं आहे. कॉर्नर शिवताना फक्त मी दाखवते तुम्हाला, हे पूर्ण कॉर्नरपर्यंत करा. आता ही दोन चेनची गॅप आली आहे, इथे आपण काय करू की दोन चेनच्या गॅपमध्ये घेतलं एक सिंगल क्रोशे, एक चेन करा आणि पुन्हा त्याच गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे करा. आता पुढचं नेहमीप्रमाणे परत टाक्यात दोन्ही बाजूचे पूर्ण टाके घेऊन सिंगल क्रोशे द्या. तर अशा उरलेल्या आता तीन दोन बाजू उरल्या त्या शिवून घ्या. पूर्ण शिवून झाल्यावर आपण अशी दोरे वगैरे हाईड केले मी. आता हे टर्न करून घ्या, सरळ बाजूवर येईल असे. तर ही आपली छोटीशी coin bag तयार झाली. किती गोड दिसते ना. आता आपल्याला फक्त याला किचन अडकवायला म्हणा किंवा हे हातात होल्ड करायसाठी धरायसाठी म्हणून एक पन्नास चेनचं लूप करायचं आहे आपल्याला नेहमीप्रमाणे, जसं आपण खूप बॅगला केलेलं आहे त्याप्रमाणे. तर आपण इथेच मध्यभागी दोरा जोडून घेऊ असा. हा जो सेंटरचा टाका आहे इथे बरोबर त्या टाक्यात आपण हे जोडून घेतलं दोरा. हवं तर पुढच्याही टाक्यात घ्या, असं दोन ह्याच्यात घेऊन घेऊ आपण. हाच आहे टाका. तर या सेंटरच्या टाक्यात आपण हा दोरा जोडून घेतला स्लिप not करून, गाठ घट्ट करा आणि पन्नास चेन करा इथे. एक दोन तीन चार पाच, पन्नास चेन झाल्या आहेत आपल्या. आणि आपण त्याच टाक्यात इथे स्लिप स्टिचने किंवा सिंगल क्रोशेने जोडून घेऊ. दोरा घट्ट गाठ मारून घ्या, दोरा कापून घ्या आणि हाईड करून घ्या पूर्ण. ही छोटीशी coin bag आपली तयार झाली. पहा, coin bag म्हणूनही वापरू शकता तुम्ही किंवा हे किचनसाठी जर वापरायची असेल तुम्हाला तर keychain म्हणून सुद्धा वापरू शकता. तर इतकी सुंदर ही coin bag तुम्हाला नक्कीच खूप आवडली असेल करायला. तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.